या गोष्टी करणाऱ्यावर लक्ष्मीची कृपा असते, कधीही दुःखी राहत नाही. garud puran हा सनातन हिंदू धर्माचा एक धर्मग्रंथ आहे, जो विशेषतः कुटुंबातील सदस्यांच्या मृत्यूनंतर घरी वाचला जातो. त्यात अशी अनेक रहस्य आणि ज्ञान लपलेले आहे, त्याला जाणून घेतल्यास माणसाचे जीवन यशस्वी होते. भगवान विष्णू नीती. सनातन हिंदू धर्मात 4 वेद आणि 18 महापुराणांचा उल्लेख आहे. garud puran हे 18 महापुराणापैकी एक आहे. सामान्यतः हिंदू कुटुंबात नातेवाईकांच्या मृत्यूनंतर गरुड पुराणाचे 13 दिवस घरी पाठ केले जाते. कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून garud puran ऐकतात. असे म्हटले जाते की मृत व्यक्तीची आत्मा देखील 13 दिवस घरात राहून गरुड पुराणाचे पठण ऐकते. पुराणाचे पठण केल्याने आत्मा आसक्तीचे बंधन सोडतो आणि मोक्ष प्राप्त करतो. तर कुटुंबातील सदस्यांना या नियमांची माहिती होते, ज्याचे पालन केल्याने जीवनातील सर्व समस्या आणि दुःख दूर होतात. गरुड पुराणात अशा काही कामाबद्दल सांगण्यात आले आहे, जे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते. ज्या घरामध्ये ही कामे केली जातात तेथे दुःख कधीच राहत नाही. या कामामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. जे लोक आपले स्वयंपाकघर स्वच्छ ठेवतात आणि रात्री सर्व भांडी साफ करून झोपतात, त्यांच्या घरी आई अन्नपूर्णा राहतात. गरुड पुराणात असे म्हटले आहे की रिकामी भांडी सोडणे आणि स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि कधीही घरात वास करत नाही. त्यामुळे स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा आणि स्वयंपाकघरात तयार केलेले अन्न प्रथम देवाला अर्पण करा. जे देणगी देतात, दान करणे हे अत्यंत पुण्यकर्म कार्य आहे. माणसाने नेहमी आपल्या क्षमतेनुसार अन्न, पैसा, वस्त्र इत्यादी दान करत राहावे. यावर देवही प्रसन्न होऊन आशीर्वाद देतो. कौटुंबिक देवतेचे उपासक. कुटुंबातील देवता आणि पितरांची पूजा करा. हे काम करणाऱ्या व्यक्तीला जीवनात कोणत्याही प्रकारच्या दुःखाचा सामना करावा लागत नाही. अशा लोकांवर नेहमी आपल्या पूर्वजांचा आणि कुलदेवतेचा आशीर्वाद असतो, ज्यामुळे घरात सुख समृद्धी राहते. म्हणून आपल्या कुटुंबातील देवतांची आणि पूर्वजांची नक्कीच पूजा करा. यासोबतच अमावास्या तिथी आणि पितृपक्षाला पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करावे.